11 महिन्यात अजित पवार दिल्लीतनं पुन्हा गल्लीत आला सोडून. तुम्ही आजपर्यंत आमचा चांगुलपणा बघितला, इथून पुढे तुम्ही आमचा आक्रमकपणा बघितल्याशिवाय राहणार नाही, हे मला या.
जनसन्मान मेळाव्याच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार दत्तामामा भरणे यांच्या तिसऱ्या टर्मचं प्रमोशनच केलंय. तुम्ही आता त्यांना तिसऱ्यांदा आमदार करा असं सांगत अजित पवार यांनी एका प्रकारे महायुतीतून दत्तामामा भरणे हेच उमेदवार असतील याचे संकेत दिलेत. या घटनेनंतर तातडीनं भाजपमध्ये प्रतिक्रिया उमटल्या नसत्या तरच नवल. कार्यकर्त्यांनी अगोदरच हर्षवर्धन पाटील यांच्यावर दबाव आणण्यासाठी इंदापूर तालुका विकास आघाडीची स्थापना केली आहे. परंतु 10 वर्ष सत्तेत नसल्यानं कोणत्याही परिस्थितीत आमदारकी मिळवायची असेल तर मतविभाजनाचा फटका बसू नये यासाठी हर्षवर्धन पाटलांनी तुतारीचाच पर्याय स्वीकारावा असा आग्रह देखील आता कार्यकर्त्यांकडून होऊ लागलाय. या सगळ्या परिस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटील नेमके काय करणार याची उत्सुकता आहे. 2 दिवसांपूर्वीच खासदार सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांचे कौतुक करत आपण आयुष्यभर त्यांच्याशी असलेले नाते जपणार असल्याचं स्पष्ट वक्तव्य केलं. या वक्तव्यातून राजकीय अर्थ काढला गेला तर हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या संपर्कात आहेत असाच अर्थ बांधला जातोय. त्याला आणखी एक कारण म्हणजे इंदापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे बावड्यानजीक वकील वस्ती ते बावड्यापासून काही अंतरावर असलेल्या लाखेवाडीपर्यंतच्या अंतरात तब्बल पाऊण तास कुठेतरी थांबले होते. या दरम्यान जयंत पाटील यांनी हर्षवर्धन पाटील यांच्याशीच गुफ्तगू केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याचं ना जयंत पाटलांनी खंडन केलंय ना हर्षवर्धन पाटलांनी, तसंच याला दोघांनी दुजोराही दिला नाहीये. बावडा येथील निवासस्थानी अथवा शहाजीबाग येथे हर्षवर्धन पाटील आणि जयंत पाटील यांच्यात काहीतरी चर्चा झाली आहे अशी चर्चा आहे. या चर्चेचा अर्थ हर्षवर्धन पाटील यांचा तुतारीकडे कल असल्याचं सांगितलं जात आहे.